श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्याची अमावस्या ही पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. पिठोरी अमावस्येलाच बैलपोळा सुद्धा साजरा केला जातो. यंदा पिठोरी अमावस्या ही बावीस ऑगस्टला आलेली आहे. अमावस्या तिथी ही बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून सत सदोतीस मिनिटांनी सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. पिठोरी अमावस्येला कावळ्याला दारामध्ये एक वस्तू आपल्याला खाण्यासाठी ठेवायची आहे आणि ही वस्तू आपल्याला तेवीस ऑगस्टला सकाळपासून ते अमावस्या सम संपेपर्यंत म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत अकरा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत ठेवायची आहे पितरांसाठी. आपण कोणताही जेव्हा उपाय करतो तर त्यावेळी अमावस्या तिथी सुरू असताना तो उपाय करायचा असतो. त्यामुळे तेवीस ऑगस्टला आपल्याला सकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अमावस्येची तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित समर्पित असते. या दिवशी स्नान, दान, तर्पण या गोष्टींना विशेष असं महत्त्व आहे. काही उपाय जर आपण या दिवशी पितृदोषासाठी केले तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला अखंड सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद जे आहेत तर ते घेत असतात, ज्यामुळे पितृदोषांचा होणारा त्रास जो आहे तर तो होत नाही. काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहे. आणि या दिवशी आपण पवित्रमध्ये नदीमध्ये जर स्नान केलं तर त्याचे पुण्य जे आहे तर ते आपल्याला अधिक पटीने मिळत असते. परंतु पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसते, म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यानंतर आपलं स्नान करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपले पितर जे आहेत तर ते वास करत असतात, त्यांचं वास्तव्य असतं. उंबरठा आहे त्यांचं वास्तव्य असतं, म्हणून उंबरठ्यावरती आपण ज्यावेळी पाणी शिंपडतो त्यावेळी पाणी ते ग्रहण करतात आणि ते तृप्त होत असतात, म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं तर आपली रोजची जी काही नित्य देवपूजा आहे तर ती पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करायची आहे तर ती करायची आहे. आणि यानंतर आपल्याला कावळ्यासाठी एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता आपल्याला हा उपाय कशा का करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे, तर का कोणत्या वेळेमध्ये उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बऱ्याच वेळेला आपल्या कुटुंबामध्ये खूप अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात, खूप समस्या निर्माण होत असतात. कारण आपल्याला पितृदोषांचा त्रास जो आहे तर तो होत असतो. पितृदोषांचा त्रास जो आहे तर तो का होतो, तर आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्यांचे जे काही अंतिम संस्कार असतात तर ते जर का व्यवस्थित केले गेले नसतील, म्हणजे मृत्यूनंतर ज्या काही गोष्टी केल्या जातात तर त्या आपल्याकडून जर व्यवस्थितपणे पार पडल्या नसेल, त्यामध्ये जर काही कमी राहिलेली असेल, त्याच प्रमाणे आपल्याकडून न कळतपणे जर आपल्या पितरांच्या बाबतीत म्हणजे आपल्या पूर्वजांच्या बाबतीत काही चुका होत गेल्या असतील तर आपले पितर जे आहेत तर ते नाराज होतात, आपल्यावरती रुष्ट होतात. आणि हेच पितर ज्यावेळी आपल्यावरती प्रसन्न असतात त्यावेळी आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद जो आहे तर ते देत असतात. परंतु पितर जर नाराज असतील तर मात्र आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही. आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु त्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. मुलांची लग्न जमत नाही, वंशवृद्धी होण्यासाठी देखील अडचणी येत असतात. घरामध्ये सततचे आजारपण, वादविवाद, भांडणे, अशांतता तर या गोष्टी होत असतात. आपण कितीही पूजापाठ केले, पारायण केले किंवा देवधर्म केले तर त्याचा काहीही उपयोग जो आहे तर तो होत नाही. पितृदोषांचा जर त्रास होत असेल तर आपल्या कुटुंबाची कधीही प्रगती आणि भरभराट होत नाही. तर आपल्या कुटुंबामध्ये नेहमी अडचणी आणि समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून आपलं म्हणूनच आता म्हणूनच हा पितृदोष जो आहे तर तो दूर व्हावा, नष्ट व्हावा म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि ही वस्तू का आपल्याला कावळ्यासाठी खाण्या खायला ठेवायची आहे, तर का ठेवायची, तर जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते त्यावेळी सर्वप्रथम ती कावळ्याच्या रूपामध्ये येते आणि कावळ्यामध्ये आपले पितर जे आहेत तर ते असतात. बघा, आपण पितृ पितृपक्षामध्ये सुद्धा कावळ्यासाठी काही वस्तू कावळ्यासाठी घास जो आहे तर तो ठेवत असतो. का तर आपल्या पितरांसाठी तो घास पोचला जातो, त्या घास म्हणून ठेवत असतो. म्हणजे त्या कावळ्याच्या रूपामध्ये आपले मृत पावलेले पूर्वज जे आहे, पितर जे आहे तर ते येत असतात आणि ग्रहण करत असतात. म्हणून आपल्याला ही वस्तू कावळ्याला खाण्यासाठी ठेवायची आहे. आता ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला कधी ठेवायची आहे, तर सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आपला देवपूजा जी आहे तर ती आवरून झाल्यावरती आपल्याला बारा वाजेपर्यंत ही वस्तू तुम्ही कधीही ठेवू शकता. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपली रोजची देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा. भात शिजवताना मात्र आपल्याला आपण तांदूळ जे वापरणार आहोत तर ते आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे नाहीत, तर डायरेक्ट आपल्याला ते ते पाण्यामध्ये टाकायचे. आणि आपण जेव्हा रेग्युलर भात शिजवतो त्यावेळी तांदूळ धुवून घेतो, परंतु आपण ज ज्यावेळी उपायासाठी भात शिजवणार आहोत तर त्यावेळेला तांदूळ न धुता आपल्याला भात करायचा आहे. त्याचप्रमाणे त्या भातामध्ये आपल्याला तेल, तूप किंवा मीठ जे आहे तर ते घालायचं नाही. जेवढा भात आपण शिजवणार आहोत तर तो सर्व भात आपल्याला उपायांसाठीच वापरायचा आहे. शिल्लक राहिलेला भात आपल्याला काहीही ठेवायचा नाही. हा भात जो आहे तर तो सर्वप्रथम शिजवून घ्यायचा. यानंतर आपल्याला काय करायचं तर एक मातीचा दिवा घ्यायचा, एका छोटी प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये आपल्याला हा मातीचा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जोडवात घालायचे आहे, तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तुमच्याकडे तर मग जे कुठलं तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी वापरता तर ते वापरलं तरी देखील चालणार आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून टाकायचे आहे आणि आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठे लावून ठेवायचा आहे. वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेलाच करायची आहे. लक्षात घ्या, ज्यावेळी आपण पितरांसाठी दिवा लावतो तेव्हा फक्त वातीची दिशा ही दक्षिणेला केली केली जाते. तर अशा प्रकारे दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि ठेवायचा आहे. तो दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा. दिव्याला सुद्धा आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. आपल्या पितरांचं स्मरण करून ओम पितृदेवताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला पठण करायचा आहे. तर किंवा पितृ अष्टक तुम्ही पठण करू शकता. पितृस्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. तुम्ही तुम्ही पितृ कवचाचे सुद्धा पठण करू शकता, परंतु इतर गोष्टी शक्य नसतील तर मग किमान कमीत कमी ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं, आपण जो काही शिजवलेला भात आहे तर तो एका द्रोणमध्ये, वाटीमध्ये, प्लेटमध्ये काढून घेऊ घ्यायचा आहे आणि केळीच्या पानावरती किंवा एखाद्या पत्रावळीवरती ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि त्या भातावरती आपल्याला थोडीशी खडी साखर जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर आपल्याला घालायची आहे आणि असं गोड पाणी जे आहे तर ते आपल्याला त्या वाटीमध्ये तयार करायचं आणि हे सर्व म्हणजे भात आणि हे गोड पाणी आपण केलेलं आपल्या गच्चीवरती, टेरेसवरती किंवा गॅलरीमध्ये किंवा आपल्या दारामध्ये घरापुढे जर जागा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे कावळ्यासाठी ठेवायचं आहे. ठेवण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की ज्या प्र ज्याप्रमाणे आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याचप्रमाणे आपल्याला पाण्याचा चौकोन काढतो, त्याचप्रमाणे पितरांना नैवेद्य ठेवताना आपण पाण्याचा गोल काढतो. म्हणजे थोडक्यात काय, आपण कावळ्याला जो नैवेद्य ठेवत आहोत तर तो आपल्या पितरांसाठी ठेवणार आहोत, त्यामुळे पाण्याचा गोल आपल्याला करायचा आहे. आणि त्यावरती तो तुम्हाला हा जो के केळीच्या पानावरती जो भात काढलेला असेल किंवा वाटीमध्ये प्लेटमध्ये तुम्ही घेतलेला असेल तर तो त्या गोलवरती आपल्याला ठेवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या भाताला थोडासा अगदी किंचित हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा मग तुम्ही त्या भाताच्या वाटीला किंवा प्लेटला सुद्धा लावलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अगरबत्ती अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि आपल्याकडून जर काही नकळतपणे आपल्या पितरांच्या बाबतीत जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्या पितरांची म्हणजे आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे, क्षमा याचना करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना देखील करायची आहे. त्याचप्रमाणे पितृदोषामुळे आपल्याला जो काही त्रास होत आहे तर या त्रासापासून सुटका व्हावी म्हणून सुद्धा आपल्याला पितरांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो घास आहे हा जो घास आहे तर तो कावळ्यांना ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हा जो भात आहे तर जर कावळ्यांनी किंवा पक्ष्यांनी खाल्ला तर ठीक आहे, नाही खाल्ला तर मग तुमच्या इथे ग जिथे कुठे कावळे येत नसतील, पक्षी येत नसतील तर हा जो भात आहे तर तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं लांब जायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून मुंग्या किंवा पशु पक्षी इतर कोणते येतील आणि तो भात खाऊन जातील. बाकीचे जे काही बा बाकीचा जो काही भात खाली असेल तर तो खातील. आपण अमावस्या तिथीला जर कावळ्याला अशा प्रकारचा भात खायला दिला तर आपले पूर्वज जे आहे, पितर जे आहेत तर ते नक्कीच तृप्त होतात. आणि जेव्हा आपले पूर्वज हे तृप्त होतात त्यावेळी आपल्याला पितृदोषांचा सामना हा करावा लागत नाही. पितृदोषामुळे ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणीतून आपली सुटका जी आहे तर ती होत असते. आणि अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना देखील समर्पित असते. प्रत्येक अमावस्येला आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता, ज्यामुळे आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट हो होईल. आपण जो जो दक्षिण भिंतीजवळ दिवा लावलेला आहे तर तो दिवा सुद्धा आपल्याला स्वच्छ करून ठेवायचा आहे. दिव्यातील वात एखाद्या झाडाखाली आपल्याला टाकून द्यायची आहे आणि हा दिवा फक्त आपल्याला पितरांचं पितरांचं जेव्हा आपण कोणताही विधी करतो किंवा पितरांचे काही उपाय करतो त्यावेळी तो लावायचा आहे. हा दिवा इतर शुभ कार्यांसाठी मात्र आपण वापरू नका.
किंवा लावायचा नाही. तुमच्या आता प्रत्येकांकडे दिवे जे आहेत तर ते वेगवेगळे असतातच. अगदी मोजून मापून दिवे, एकच दिवा दोन दिवे असे तर नसतात. तर तो दिवा आपण वेगळा ठेवायचा आहे आपल्या पितरांसाठी आणि तो दिवा प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांना सद्गती मिळावी, शांती मिळावी म्हणून आपल्याला तो दिवा प्रत्येक अमावस्येला प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भात जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी ठेवायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा. ज्यांना नाही समजला त्यांनी व्हिडिओ पॉज करत करत परत ऐका आणि सांगितल्या पद्धतीने आवर्जून उपाय करा. ज्यांना तारामध्ये गच्चीवरती ठेवणं शक्य नसेल तर त्यांनी मग एखाद्या दूर जाऊन एखाद्या झाडाखाली ठेवलं आणि तिथे उभा राहून पितरांचं आपल्या ध्यान केलं तरी देखील चालणार आहे. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि मनापासून उपाय करणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शुक्रवारला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. ज्यांना शुक्रवारी नाही शक्य झालं त्यांनी श-, शनिवारी हा उपाय केला तरीही हरकत नाही, चालेल, काही अडचण नाही, कारण शनिवारी देखील अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त शनिवारी तुम्हाला बारा वाजेच्या आतमध्ये करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो छ-, हा जो छोटासा उपाय आहे तर तो नक्की करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.